मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वाहतुकीस अडथळा निर्माण होणारी भाजीपाला व इतर दुकाने येवला नगरपालिकेने आज हटवली आहे. दिनांक 22 फेब्रुवारी गुरुवार रोजी येवला शहरात प्रवेश करणारा भाग म्हणजे विंचूर चौफुली या ठिकाणी वाहतुकीची कोंडी आता रोजचे उदाहरण झाले आहे. या अनुषंगानं येवला नगरपालिकेला अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. म्हणून येवला नगरपालिकेने अतिक्रमण पथक घेऊन येवला शहरातील मेन रोड येथील भाजीपाला विक्री व इतर दुकाने हटवण्याची मोहीम हाती घेतली होती. सदरची दुकाने दुकानदारांनी स्वयंस्फूर्तीने हटवून बाजूला केली. भाजीपाला विक्रीसाठी बाजारतळ या ठिकाणी नव्यानं बांधण्यात आलं आहे. मात्र भाजीपाला विक्रेते हे रस्त्यावरच दुकाने थाटत असतात, म्हणून पुन्हा रस्त्यावर अडथळा निर्माण होऊ नये म्हणून नगरपालिकेने ही मोहीम हाती घेतली आहे, अशी माहिती येवला नगरपालिकेच्या सूत्रांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
महागडा फोन घ्यायचा आहे, फायनान्स करायचं आहे, येवल्यासारख्या ठिकाणी प्रीमियम फोनची सर्व रेंज पाहून हाताळून नंतर फोन घ्यायचा आहे का? नको रेटची चिंता, केवळ एका मिनिटात लोन आणि आपल्याच मालकीचा फोन. इतर ठिकाणी मिळणारा महागडा फोन येथे मिळणार स्वस्त. SK9 Yeola news संचलित SS mobile store, Rane petroleum शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. अधिक माहितीसाठी व ऑफर्ससाठी आजच आमच्या स्टोअरला भेट द्या.